नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनोने बोलतो Marathi Update या चॅनलवरून आणि तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊन आलो आहोत, जी अनेकांना आधार देऊ शकते. कुटुंब चालवणारी व्यक्ती ती अचानक मृत्यू झाली किंवा निघून गेली तर त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो. अशावेळी त्यांना आर्थिक आधार देण्यासाठी राज्य व केंद्र सरकारने सुरू केलेली योजना म्हणजे राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजना. राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेच्या माध्यमातून वर्षाला 20,000 रुपये अनुदान मिळतं. काल 1 डिसेंबर 2025ला 20,000 रुपयाचे अनुदान जाहीर करण्यात आलेले आहे. या योजनेबद्दलचे तुमचे सर्व प्रश्न, पात्रता, अनुदान किती, अर्ज कुठे करायचा आणि कागदपत्र कोणते लागतील याची A to Z माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळेल. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात आधी योजनेचे उद्देश व पात्रता पाहूया. या योजनेचे उद्देश स्पष्ट आहे. जर कर्त्या व्यक्तीचे जर निधन झाले त्या कुटुंबाला तातडीची आर्थिक मदत देणे. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या व्यक्तीचे निधन झाले आहे त्याचे वय 18 वर्षापेक्षा जास्त आणि 59 वर्षापेक्षा कमी एवढे असणे आवश्यक आहे. मृत व्यक्ती पुरुष अथवा महिला कोणीही असो, या मदतीसाठी कुटुंब पात्र ठरते. आर्थिक पात्रता हे अनुदान प्रामुख्याने BPL म्हणजे बिलॉंग पॉवर्टी हाऊस म्हणजे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबासाठी आहे. तुमच्याकडे BPL ration card किंवा BPL number नसेल तर काळजी करू नका. तुमच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 21,000पेक्षा कमी असल्याचा दाखला तुम्ही देऊ शकता. हा दाखला सुद्धा BPL प्रमाणपत्राप्रमाणे ग्राह्य धरल्या जाईल. व्यक्तीचा मृत्यू नैसर्गिक असो वा अपघाती, दोन्ही प्रकारात हे अनुदान मिळते. आता पाहूया कुटुंबास किती मदत मिळते. या योजनेत पात्र कुटुंबाला वर्षाला 20,000 रुपये इतके अनुदान मिळते. ही मदत दिली जाते. महत्त्वाचे म्हणजे हे पैसे थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केले जातात, म्हणजेच कोणत्याही मध्यस्थाशिवाय ही रक्कम तुमच्या बँक खात्यात पोहोचते. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, अर्ज कोण करू शकतो? अर्जदाराची भूमिका मृत व्यक्तीच्या नात्यावर अवलंबून असते. पतीचे निधन झाल्यास अर्ज पत्नीने करायचा आहे. पत्नीचे निधन झाल्यास अर्ज पतीने करायचा आहे. जर पती पत्नी दोघांचेही निधन झाले असेल तर कुटुंबातील प्रौढ मुलगा किंवा मुलगी अर्ज करू शकतात. तर आता अर्ज कुठे करायचा? अर्ज करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी वेगवेगळी कार्यालये निश्चित केलेली आहे. ग्रामीण भागात तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा तहसील कार्यालयात अर्ज करू शकता.
शहरी भागात तुम्हाला नगर परिषद किंवा महानगरपालिका कार्यालयात अर्ज सादर करावा लागेल. या योजनेचे अर्ज फॉर्म या सर्व कार्यालयामध्ये मोफत उपलब्ध आहे. आता पाहूया सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आवश्यक कागदपत्रे कोणती लागतील. कागदपत्रे नीट जमा केल्यास अर्ज लवकर मंजूर होतो. मृत व्यक्तीचा ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेचा मृत्यू दाखला, पात्रता दारिद्र्य रेषेखालील BPL प्रमाणपत्र किंवा 21,000पेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला, ओळखपत्र, कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड, बँक तपशील, अर्जदार लाभार्थ्याचे बँक पासबुक. जर निधन घरात झाले असेल तर पोलीस पाटील किंवा सरपंच यांचा मृत्यू अहवाल आणि अर्जासोबत एक साधे शपथपत्र द्यावं लागेल. कालावधी. अर्ज करताना दोन गोष्टी लक्षात ठेवा. मृत्यू झाल्यापासून 2 वर्षाच्या आत अर्ज करणे अनिवार्य आहे. यानंतर अर्ज स्वीकारला जात नाही. तुम्ही सर्व कागदपत्रे व्यवस्थित जमा केल्यास साधारणपणे 2 ते 3 महिन्यात हे पैसे लाभार्थ्याच्या खात्यात जमा होतात. राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजना 18 ते 59 वयोगटातील कर्त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कुटुंबाला 20,000 रुपयाची तातडीची मदत देते. ही योजना अनेक गरीब कुटुंबांना आधार देऊ शकते. माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया ही माहिती तुमच्या ओळखीतल्या गरजू कुटुंबापर्यंत पुढे शेअर करा. ही माहिती पुढे पोहोचवणे हे आपले सामाजिक कर्तव्य आहे. अशाच महत्त्वपूर्ण सरकारी योजना आणि अपडेटसाठी Marathi Update चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.